महापालिकेचं कोण आहे?
मी मी वॉर्ड ऑफिसचा आहे, सी वॉर्डचा आम्ही आहे.
बरोबर.
रोड्स पण आलेले आहेत.
हा, कोण आहे?
स्टेटमेंट आलंय
बघा, एक मिनिट, हे काम आहे.
ताई, हो ताई,
पण पण महापालिका म्हणून जो रोड येतो, आता ह्यांनी वॉल वगैरे
तेच तू दिलंस तेच आहे.
कोणी लक्ष दिलं याच्यात? बरं, ते बेडेकर म्हणून आहे, हे बघा, आणि आता मे मध्ये कंप्लेंट काय?
बावीस मे.
बावीस मेला हा बघा, तुमचा कंप्लेंट नंबर आहे माझ्याकडे. फक्त डिपार्टमेंट हो, एमएमआरडीएच्या सिटिझन सर्च वरती कंप्लेंट टाकलेली आहे. कंप्लेंट
बोला ना इकडे.
एमएमआरडी.
Building contractor.
आपका काय करू? अच्छा.
अरे ओझा जी को बुलाओ.
ओझा किधर है? ओझा.
ओझा जी को बुलाओ. है क्या लग रहा है, लेकिन उठा नहीं रहे.
सुनो, काम बंद रखो जब तक नहीं मिलते. लोगों का आवाज सुनने को नहीं आते क्या? ये लोगों ने किया, हम राजकीय पॉलिटिक्स बाजू में रखो, ये पब्लिक है, उन्होंने कंप्लेंट किया तो नहीं आता है.
अपना साइड पे
आणि हो, रस्ते वड वडचे रस्ते काय?
तो फोन पे बात
तुमच्यावर आता कोणाचाच अंकुश नाही, वाटेल कसं वागाल? काय चाललंय?
फोन
साधं आहे. आता जे तुटलंय ते तुम्हाला बघा, तुमचा इंजिनियर असणार आहे का? बेडिंग कोर्ट झाली होती, दाखवाल का? पेपर दाखवा. कोण होतं इथे काम करताना? कोर्ट झाली आहे का? आणि एवढं मोठं जेव्हा काम चालतं, त्या आजूबाजूचा तो जो रस्ता आहे त्याला हे करायला नको, प्रोटेक्ट करायला नको का? आज त्या बसमधनं कोण पडलं नाही, झडलं नाही? हा?
हो.
झाली बस तर गेली. काय तुम्हाला सगळं इझी वाटतं?
जिथे ज्या ठिकाणी यांचं काम चालू असतं तेवढा पोर्शन तो घेतले रोड.
हो, पण मग त्याच्यासाठी आपण पालक आहोत ना इथे, तुम्ही महानगरपालिका म्हणून, मग त्यांना तुम्ही काय सांगितलं की नाही?
म्हणजे तुमचा जॉबच नाही का इथे? कसं सांगणार? मी विचारते ऐकताना जाऊन इथे जॉबच नाही आमचा, जिम्मेदारीच नाही. जिम्मेदारी सगळी तुम्ही करा आणि तुम्ही पुन्हा राहा.
कॅव्हिटीज पण भरपूर आहे, रोडवाल्यांचं काम आहे ताई, कॅव्हिटीज भरपूर आहे.
एवढी मोठी म्हणजे अशा वक्तालाच कळतंय, तो एवढा फक्त थर देऊन रस्ता आहे केलाय, खाली सगळं मोकळं आहे.
एवढा हेवी आहे, हातात निघत तर महापालिकेला काय व्हायला पाहिजे?
हा,
तरी लक्षात घ्यायचं ना.
तो मेन टाकलेला आहे.
आपण आपलं पण काम आहे ना की बाबा हे काय केलं.
बघणे मेन रस्ता आहे तो, बसेस वगैरे जातात तिकडनं, सगळं पब्लिक जाते आहे, त्यांच्यावर अंकुश तर ठेवायला पाहिजे.
पहिलं कोणाला पकडलं जातं? महापालिकेला. आपण आहोत ना, तुम्ही पालक आहात ना. झालाय का मेंटेन? सगळ्या युटिलिटी उघड्या झाल्या, म्हणजे त्या उघड्या कुठल्या, वरून फक्त मलमपट्टी होती. एवढा मोठी बस गेला, संपला विषय.
मिनी बस होती ती, छोटी बस होती, मिनी बस होती, मोठी असती तर छोटी बस होती.
बापरे, म्हणजे केवढं झालं.
मोठी असती.
दाखवत चला ना इतिहास सर.
हो,
ये या पुढे
सर,
पुढे या.
पुढे पुढे पुढे.
ही लोक जेव्हा आपण फक्त खूप चांगले शिकलेले आणि मग हे काय अडाणी आहेत, यांनी तर तुम्हाला सगळं सांगितलंय, अगदी एम एम आर डी ला पण सांगितलंय. M M M R D तर उलटावांना शेळे हाकतायत.
बरोबर. नटराजला बोलून घ्या ऑफिसरला, नटराज ऑफिसरला बोलून घ्या. कोण
हा नंबर आहे तुमच्या कॅमेऱ्यावरती नंबर घ्या एम एम आर डी चा,
ओझा ओझा ते सीएसटी ला आहे, ओझा.
घ्या, मी दाखवते,
एक्सपोज करून
केलाय ना?
हे घ्या,
कंप्लेंट केलेली आहे.
तो सीएसटी ला होतो, दहा मिनिटात पोहोचतो.
बावीस मे ला कंप्लेंट टाकलेली आहे, आज बावीस जून व्हायला आलं, कुठलीही कारवाई नाही
हे घ्या. बावीस मेला हा रस्ता खचू शकतो, मनुष्य हानी होऊ शकते.
किंवा कुठे लाईट नाही किंवा काय ते
नाही दिसत तुम्ही? ब्राईटनेस वाढवूया.
पाठवून द्या ना हो.
ब्राईटनेस आहे या. ही ही एक महिना आधीची कंप्लेंट आहे. काय त्याला कुठल्या अक्षता लावल्या वाटाण्याच्या? आणि हेच आदित्य सांगत असतात, कोणी फुशारका मारू नका, असा रोड बनवू आणि तसा रोड बनवू.
दाखवा एक मिनिट.
रोड नक्की बनवाल, पण मुंबईकरांची अशी काशी होणार.
पासून जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे आणि त्यामध्ये आज सकाळी साडेआठ वाजता रस्ता खचला आणि त्यामध्ये बस ही गेली,
ते रस्तेवाल्यांना थांबवा.
बस ही दुर्घटना झालेली आहे. काय सांगा?
फारच लोक असताना म्हणजे प्रवासी असताना ही बस खचलेली आहे. आत्ताच एका व्यक्तीने इथल्या चांगल्या जाणकर, ज्याला जागृत नागरिक म्हणतात मुंबईचे, त्या नागरिकांनी बावीस मेला already M M R D A आणि महानगरपालिका यांना तक्रार ऑलरेडी दिलेली होती की इथून ड्रेनेजचं पाणी जात आहे, इथून पाण्याचा खूप मोठा फ्लो जातोय आणि हा रस्ता खचण्याचा भरपूर चान्सेस आहेत. जर एका सामान्य नागरिकाच्या हे लक्षात येत आहे, नागरिक कधी सामान्य नसतो, नागरिक पण ते पण काहीतरी शिकलेले वगैरे असणार, त्यांनी जर त्यांची नोंद घेतली आहे. तर मला वाटतं आमच्याकडे जे कार्यकारी अभियंता असतात दोन्हीकडे, एम एम आर डी असेल नाहीतर महानगरपालिका असेल, त्यांच्या स्तरावर अधिकाऱ्यांच्या नियंत्रणामध्ये ते जे सुपरविजन असते, अधिकाऱ्यांचे निरीक्षण आणि अवलोकनाची नोंद असते, ते कुठे आहे हे आता वॉर्डने आणि ते त्यांनी दाखवावं की याच्या याच्या बाबतीत काय आहे. कारण आता वॉर्डवर पण कोणाचंही बंधन नाही. प्रशासक असल्यामुळे वाटेल तसा मंत्री वाटेल तेव्हाला कोणालाही बोलवून घेतात, पाच पाच तास त्यांच्या तिकडेच जात आहेत. त्यांच्यामुळे त्यांची ती कार्यक्षमता जी असते फिरण्याची करण्याची, ती त्यांच्या ऑफिसमध्ये जाते. आणि मग हे असं आत्ताची जी मुंबईची अवस्था आहे ही राम भरोसे बेभरोसे, जगलात तर तुमच्या नशिबानी, मेलात तरी तुमच्या नशिबानी.
काही एम एम आर सीचे काम सुरू आहे आणि आता आपण बी एम सी मागे पण पावसामध्ये आपण आचार्य चौकामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस भरला होता आणि या ठिकाणी आता खड्डा पडलाय, जबाबदार कोण आहे?
कोण घेताय कोण? जेव्हा आम्ही सत्तेत होतो ते आम्ही म्हणायचो हो येस ही आमची जबाबदारी आहे ना, हे बघायला पाहिजे. आता जबाबदारी घेताय कोण? एम एम आर सी असेल, एम एम आर डी असेल, सगळेच बेजबाबदार झालेले आहेत. कारण त्यांना माहिती आहे लाडके कॉन्ट्रॅक्टरची स्कीम चालू आहे, त्यामुळे इथे जबाबदारी घेताय कोण?
आता तुम्ही
आता जो रस्ता खचलाय त्याच्यावर जर आपण पाहिलं तर कितीतरी युटिलिटी उघड्या पडल्या आहेत आणि त्या युटिलिटी पासूनचा जो बेड असतो तो कुठेही दिसत नाहीये. म्हणजे एखादा पोकळ ह्याच्यामध्ये जर आपण मोठा असं वाहन गेलं तर खचूनच जाणार. आणि त्याच्यासाठी लागणारं जे मटेरियल असतं, म्हणजे ते टेंडरमध्ये त्यांचं मी माहिती घेतली वॉर्डकडनं, तर त्यांचं म्हणणं आहे त्या टेंडरमध्ये सगळं ते नोंद असते, पण नोंद आहे ती घेतली का? मग कोणी असेल, तीन साडेतीन वर्ष तर कुठल्याच पक्षाचे नगरसेवक नाहीयेत, कुठलं सत्ताच नाहीये महापालिकेवर, सत्ता कोणाची आहे? मग जबाबदार कोण? आम्ही म्हणतो आम्ही होतो त्यावेळेला घेतले आहेत, पुढेही घेऊ. असं राम भरोसे आणि बेभरोसे मुंबईकरांना सोडणार नाही.
पण आता तुम्ही सध्या अधिकाऱ्यांना काय सूचना दिलेल्या आहेत ताई? आणि
नाही, अधिकारी तर पळतातच आहेत, कुठे आपल्या समोर थांबतायत? अधिकाऱ्यांना कळून चुकलेलं आहे, त्यांना वाचवणारे मोठे हात त्यांच्याकडे आहेत, त्यामुळे थांबतायत कुठे? नागरिकांच्या याला प्रश्नाला उत्तर देत नाहीत, तुमच्या प्रश्नाला उत्तर देत नाहीत. आता आम्ही पण नागरिक म्हणूनच आलोय ना, आम्हाला आम्ही काम केल्यामुळे आम्हाला कळतंय कुठे प्रश्नाची उत्तर द्यायला थांबलेत, पळून जातायत. हा एम एम आर सीचा तर अधिकारी कोण तो पळून गेला, मग काय करावं? नागरिकांनी काम बंद पडावं की नागरिकांनी दंगा करावा की नागरिकांनी काहीतरी गडबड करावी? नागरिक काय करणार? ज्या संस्था आहेत, मग महानगरपालिका असेल, एम एम आर सी असेल, एम एम आर डी, जिथे ज्यांचं चाल त्यांना तक्रार करणार. तर तक्रारीवर कोण बघताय?
कोणाचं लक्ष आहे या तक्रारींवर? आता ते सांगतायत ना, गेली चार महिने मी तक्रार करतोय आणि लास्ट तक्रार तर त्यांची बावीस मे आहे. म्हणजे पंधरा अठरा दिवसातच हे सगळं घडलंय.
या संदर्भात तुम्ही आयुक्तांशी भेट घेणार का? त्या
आम्ही उद्या भेटतोय आयुक्तांना.
विद्यादानाची उज्ज्वल परंपरा असलेलं विद्येच्या माहेरघरातील आदर्श विद्यापीठ टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश सुरू. B S C A I and M L, B S C data science आणि M S C data science. अत्याधुनिक सुविधा असलेले I S O एकवीस शून्य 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 एक मान्यता प्राप्त टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. अधिक माहितीसाठी संपर्क ब्याण्णव तेवीस शून्य शून्य वीस सत्तर किंवा ब्याण्णव तेवीस शून्य शून्य वीस एकाहत्तर.